नाशिक. सटाण्याच्या लाडशाखीय वाणी समाज बांधवांचे नाशिक येथे स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. सटाणा येथील लाडशाखीय वाणी समाजाचे नाशिक येथे स्थायिक झालेले बांधव स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने एकत्र आले. माहेरघर मंगल कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाला उत्साही प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाची सुरुवात सामाजिक ऐक्य आणि बंधुभाव यांचे प्रतीक म्हणून करण्यात आली. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले प्राध्यापक गणेशजी शिंदे यांचे "भावपूर्ण जीवन सुंदर आहे" या विषयावरील व्याख्यान. त्यांच्या प्रभावी व भावनिक शैलीने संपूर्ण सभागृह स्तब्ध झाले. त्यांच्या भाषणातील शब्दसामर्थ्याने अनेक श्रोत्यांच्या डोळ्यात अश्रू आले. "काय सांगू राणी मला गाव सुटेना" या भावगीताच्या सादरीकरणाने वातावरण भारून गेले. यानंतर सौ शिंदे यांनी सादर केलेल्या मधुर गीताने कार्यक्रमास वेगळीच उंची प्राप्त झाली. यावेळी यशवंतराव महाराज मंदिर देव मामलेदार ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र बागड यांनी यशवंतराव महाराजांचे कार्य व लाडशाखीय वाणी समाजाशी असलेली त्यांची ऐतिहासिक नाळ उलगडून दाखवली. कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या समाजबांधवांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या कार्याचा गौरव करताना उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयवंत येवला, दीपक नेरकर, विनोद कोठावते, मनोज अमृतकार, सुभाष येवला, सुनील ब्राह्मणकर, शरद शिरोडे, प्रसाद बागड, बळवंत येवला, स्वप्नील बागड या मान्यवरांनी मोलाचे सहकार्य केले. प्रखर न्यूजसाठी किरण अमृतकार, सटाणा.